नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी अपडेट. सेवानिवृत्तीचे वय साठ राहणार नाही तर रिटायरमेंट एज इतक्या वर्षांनी वाढवले जाणार. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट्स पाहायला मिळतील. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयामध्ये दोन वर्षाची वाढ होणार आहे. याबाबत केंद्र सरकारचा कॅबिनेट प्रस्ताव तयार करण्यात आल्याची मोठी अपडेट समोर येत आहे. सद्यस्थितीत केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे इतके आहे. यामध्ये दोन वर्षाची वाढ केल्याने सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षेवरून बासष्ट वर्षे इतके होणार आहे, ज्यामुळे देशातील लाखो कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. निवृत्तीचे वय वाढीचे तर्क. सध्या मनुष्याच्या जीवनमानशैलीनुसार आयुर्मान वाढले आहे. याशिवाय सध्याच्या संगणकीय युगामध्ये अनुभवी कर्मचाऱ्यांची कमतरता भासत आहे. यामुळे निवृत्तीचे वय वाढवल्यास प्रशासकीय कामकाजामध्ये अनुभवी कर्मचाऱ्यांचा फायदा होणार आहे. सदर केंद्र सरकारच्या प्रस्तावाला लवकरच कॅबिनेट बैठकीमध्ये सादर केला जाणार आहे. सदर प्रस्तावाला मंजुरीनंतर निवृत्तीचे वय बासष्ट वर्ष इतके होणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन व सेवानिवृत्ती उपदान यामध्ये थेट आर्थिक लाभ मिळणार आहे. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.